नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बालभारतीच्या चौथीच्या पुस्तकातील परिसर अभ्यास दोनमधील पाठाचे प्रश्नोत्तर बघणार आहोत. पाठाचं नाव आहे बादशहाच्या हातावर तुरी दिल्या. यातील प पाठाखालील स्वाध्याय आपण धडाखालील स्वाध्याय बघणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. शिवराय बादशहाच्या दरबारात गेले त्या दिवशी औरंगजेब बादशहाचा टिंबट पन्नासावा वाढदिवस होता. उत्तर आहे पन्नासावा. आग्र्याहून येताना संभाजीराजांना एका सुरक्षित ठिकाणी ठेवले. त्याचं उत्तर आहे मथुरेत. आग्र्याहून येताना संभाजीराजांना मथुरेत एका सुरक्षित ठिकाणी ठेवले. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ आग्र्याला जाण्यापूर्वी शिवरायांनी स्वराज्याचा कारभार कोणाच्या हाती सोपवला? त्याचं उत्तर आहे पहिल्याच पानावर पाठाच्या, शिवरायांनी स्वराज्याचा कारभार जिजामाताच्या हाती सोपवला. त्यातील पुढचा प्रश्न आहे, आग्र्याच्या कैदेत शिवरायांच्या बरोबर कोण कोण राहिले? त्याचे उत्तर आहे, शिवरायांच्या बरोबर संभाजीराजे व हिरोजी फर्जंद व मदारी मेहतर हे सेवक एवढेच जण राहिले. त्यानंतर आहे ई, आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी काय केले? तर शिवरायांनी आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी साधू व मौलवी यांना मिठाईचे पेटारे पाठवण्यास सुरुवात केली. त्यातील दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न तिसरा, अ शिवराय औरंगजेबाच्या दरबारातून रागारागाने बाहेर का पडले? तर पहिल्या पानावर उत्तर आहे त्याचं, शिवरायांना वाटले आपण महाराष्ट्राचे राजे, आपला मान पहिल्या रांगेत राहण्याचा, पण बादशहाने आपल्याला मागील रांगेत उभे करावे म्हणजे काय? त्यांचे डोळे रागाने लाल झाले. हा अपमान त्यांना सहन झाला नाही. रागारागाने त्यामुळे शिवराय महालाबाहेर पडले. या प्रकारे ते थोडं मोठं उत्तर आहे. शिवरायांनी आपली सुटका करून घेण्यासाठी कोणती युक्ती केली? तर एके दिवशी सायंकाळी शिवरायांनी हिरोजीला आपल्या जागी झोपवले, मदारीस पायचेपत बसवले. शिवराय व संभाजीराजे एका एका पेटाऱ्यात बसले. पेटारे निघाले. पुढे ठरलेल्या ठिकाणी ते सुखरूप पोहोचले. तेथे शिवरायांचे स्वामी फक्त सेवक घोडे घेऊन तयार होते. इकडे हिरोजी व मदारी महाराजांचे औषध आणायला जातो म्हणून तेथून निसटले. अशा प्रकारे ह्या धड्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. आणि उपक्रम आहे शिवराय आग्र्याच्या भी कैदेतून सुटून आल्यावर प्रसंगचित्र तयार करा. हे आपण उपक्रममध्ये करणार आहोत. अशा प्रकारे तुम्हाला जर प्रश्नोत्तर स्वाध्याय आवडला असेल, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, उपयुक्त चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद बालमित्रांनो.